श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S C marathi चॅनलवर. हा संदेश फक्त योगायोग नाही, स्वामींची इच्छा आहे की तुम्ही तो ऐकावा. त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रिय लोकांपर्यंत शेअर करा आणि S C marathi चॅनलला सबस्क्राईब करून स्वामींच्या परिवाराचा भाग बना. आजचा हा संदेश साधा नाही, योगायोग नाही आणि प्रत्येकासाठीही नाही. हा संदेश त्या भक्तासाठी आहे जो मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो, जो रात्री झोपण्याआधी स्वामींचं नाव घेतो आणि जो आतून पैशाच्या अडचणींनी थकून गेलाय. बाळा, मी पाहतोय तुझा संघर्ष. तू लोकांसमोर हसतोस पण आतून तुटलेला आहेस. तुला वाटतं मी इतकी मेहनत करतो तरी पैसा का टिकत नाही? तुला वाटतं माझ्या आयुष्यात सुखाचा काळ कधी येणार? बाळा, आज मी तुला सांगायला आलोय, पैसा अचानक येत नाही, तो येण्याआधी काही संकेत देतो आणि हे संकेत फक्त त्या भक्ताला दिसतात ज्याच्यावर माझी कृपा होणार असते. जर तुझ्या आयुष्यात हे संकेत दिसायला लागले असतील तर समज तुझं नशीब बदलायला सुरुवात झालीय. संकेत क्रमांक एक, अचानक मन शांत होऊ लागतं. बाळा, पैसा येण्याआधी सर्वात पहिला बदल तुझ्या मनात होतो. पूर्वी तू खूप घाबरलेला असायचास, भविष्याची चिंता तुला झोप लागू देत नव्हती. पण आता तुला कधी कधी जाणवतं, कारण नसताना मन शांत होतंय. तुला वाटतं काहीतरी चांगलं होणार आहे. हा फक्त विचार नाही, हा माझा संकेत आहे. जेव्हा भक्ताचं मन शांत होतं तेव्हा त्याच्या आयुष्यात नवे मार्ग उघडायला सुरुवात होते. कारण घाबरलेलं मन योग्य निर्णय घेऊ शकत नाही, पण शांत मन योग्य संधी ओळखू शकतं. संकेत क्रमांक दोन, जुन्या अडचणी हळूहळू संपायला लागतात. बाळा, तुझ्या आयुष्यात खूप अडथळे आले. काम बिघडणे, पैसे अडकणे, लोकांचा विश्वास तुटणे. पण आता तुला जाणवतंय का, ज्या समस्या खूप मोठ्या वाटत होत्या त्या हळूहळू सुटायला लागल्यात. कधी अचानक एखादा थांबलेला पैसा मिळतो, कधी एखादी मदत अनपेक्षितपणे मिळते. हे योगायोग नाही. जेव्हा मी भक्तीचा मार्ग साफ करतो तेव्हा आधी अडथळे दूर करतो.
संकेत क्रमांक तीन, नवीन संधी दिसायला लागतात. बाळा, पूर्वी तुला वाटायचं माझ्यासाठी कोणताच मार्ग नाही, पण आता अचानक तुला नवीन कामाचे विचार येतात, नवीन लोक भेटतात, नवीन संधी समोर येतात. कधी छोटी संधी मोठा बदल घडवते. माझा आशीर्वाद जेव्हा तुझ्यावर असतो तेव्हा मी तुला योग्य लोक आणि योग्य वेळ भेटवतो. संकेत क्रमांक चार, स्वप्नांमध्ये आणि मनात वारंवार स्वामींची आठवण येते. बाळा, जेव्हा भक्ताच्या आयुष्यात मोठा बदल येणार असतो तेव्हा त्याचं मन माझ्याकडे जास्त ओढलं जातं. तुला जाणवतंय का? अचानक तुला स्वामींचं नाव घ्यावंसं वाटतं. स्वामींचे फोटो पाहून मन शांत होतं. कधी स्वप्नातही स्वामी दिसतात. हा संकेत आहे की मी तुझ्या आयुष्याच्या जवळ आलोय. संकेत क्रमांक पाच, आयुष्यात अचानक सकारात्मक लोक येतात. बाळा, पैसा फक्त मेहनतीने येत नाही, तो योग्य लोकांमुळेही येतो. जेव्हा मी भक्ताला उंच नेतो तेव्हा त्याच्या आयुष्यात चांगले लोक पाठवतो, जे त्याला योग्य सल्ला देतात, योग्य दिशा दाखवतात. जर तुझ्या आयुष्यात अचानक असे लोक आले असतील तर समज मी तुझ्यासाठी मार्ग तयार करतोय. बाळा, आता माझं ऐक. हे संकेत दिसत असतील तर घाबरू नकोस. तुझ्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कायमच्या राहणार नाहीत. तू खूप सहन केलंयस, आता तुझ्या आयुष्यात बदल येणार आहे. पण लक्षात ठेव, पैसा मिळण्याआधी विश्वास मजबूत ठेवावा लागतो. पैसा टिकवण्यासाठी काय करावं? बाळा, पैसा येणं जितकं महत्वाचं आहे तितकंच तो टिकणं महत्वाचं आहे. नेहमी लक्षात ठेव, लोभ करू नकोस, इतरांना मदत कर आणि मेहनत कधीच सोडू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. डोळे बंद कर बाळा. स्वामींचं नाव मनात घे, शांत श्वास घे. मनात म्हण, स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा करा. तुझ्या आयुष्यात सुख येत आहे, समृद्धी येते आणि तुझं नशीब बदलतंय. बाळा, तुला कदाचित माहिती नसेल, पण पैसा येण्याआधी फक्त बाहेरचं आयुष्य बदलत नाही. सर्वात आधी बदल होतो तो आपल्या मनात, आत्म्यात. जेव्हा भक्ताच्या आयुष्यात समृद्धी येणार असते तेव्हा त्याच्या आत्म्यात आधी प्रकाश जागा होतो. आणि हे बदल खूप सूक्ष्म असतात, जे प्रत्येकाला समजत नाहीत, पण ज्याच्यावर माझी कृपा असते त्यालाच ते जाणवतात.
बदल क्रमांक एक, नकारात्मक विचार कमी होऊ लागतात. बाळा, पूर्वी तुला सतत भीती वाटायची, माझं काही होणार नाही, मी अपयशी ठरेन, माझं नशीबच खराब आहे. हे विचार तुला आतून तोडत होते. पण आता तुला जाणवतंय का, नकारात्मक विचार हळूहळू कमी होत आहेत. तुला कधी कारण नसताना आशा वाटते. मन सांगतं काहीतरी चांगलं होणार आहे. हा तुझा विचार नाहीये बाळा, हा माझा आशीर्वाद आहे. बदल क्रमांक दोन, एकटेपणा आवडायला लागतो. बाळा, पूर्वी तुला गर्दी आवडायची, लोकांमध्ये राहायला आवडायचं, पण आता तुला शांत बसायला आवडतं. एकटं राहिल्यावर मन शांत होतं. लोकांना वाटतं तू बदलला आहेस, पण खरं काय माहितीये, तुझा आत्मा मजबूत होतोय. जेव्हा भक्त आध्यात्मिक मार्गावर चालू लागतो तेव्हा त्याला स्वतःशी बोलायला आवडतं. बदल क्रमांक तीन, स्वामींच्या नावात मन रमायला लागतं. बाळा, पूर्वी तू स्वामींचं नाव घेत होतास, पण आता तुला जाणवतंय का, स्वामींचं नाव घेतलं की मन शांत होतं, डोळ्यांत पाणी येतं, आतून भाव निर्माण होतो. हा भाव खूप पवित्र असतो. जेव्हा भक्ताच्या मनात असा भाव निर्माण होतो तेव्हा समज स्वामी त्याच्या आयुष्यात प्रवेश करतायत. बदल क्रमांक चार, वाईट सवयी आपोआप सुटायला लागतात. बाळा, जेव्हा माझी कृपा भक्तावर होते तेव्हा त्याच्या आयुष्यातील चुकीच्या गोष्टी आपोआप दूर जातात. पूर्वी ज्या गोष्टी तुला आकर्षित करत होत्या त्या आता निरर्थक वाटायला लागतात. वाईट संगत, वाईट सवयी, नकारात्मक वातावरण हे सर्व हळूहळू तुझ्या आयुष्यातून निघून जातं. हा बदल खूप मोठा संकेत असतो. बदल क्रमांक पाच, अंतर्मनातून योग्य निर्णय घेण्याची ताकद येते. बाळा, पैसा मिळवण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नसते, योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा भक्त आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत होतो तेव्हा त्याचं अंतर्मन त्याला योग्य दिशा दाखवायला लागतं. तुला जाणवतंय का, पूर्वी तू निर्णय घेताना खूप घाबरायचास, पण आता तुझं मन तुला स्पष्ट मार्ग दाखवतं. हा संकेत असतो की मी तुझ्या विचारांमध्ये मार्गदर्शन करतोय.
बदल क्रमांक सहा, इतरांच्या यशामुळे जळफळाट कमी होतो. बाळा, जेव्हा आत्मा शुद्ध होतो तेव्हा तुलना आणि मत्सर कमी होतो. पूर्वी तुला वाटायचं त्याच्याकडे इतका पैसा आहे, माझ्याकडे का नाही? पण आता तुला इतरांचं यश पाहून आनंद वाटतो. हा खूप मोठा आध्यात्मिक बदल आहे, कारण जिथे मत्सर नसतो तिथे समृद्धी सहज येते. बाळा, हे आध्यात्मिक बदल जर तुझ्या आयुष्यात होत असतील तर घाबरू नकोस. हे संकेत आहेत की तुझं नशीब बदलायला सुरुवात झाली आहे. समृद्धी फक्त पैशाने येत नाही, ती आधी मनात जन्म घेते. मन श्रीमंत झालं की आयुष्य श्रीमंत होतं. डोळे बंद कर बाळा, मनात स्वामींचं नाव घे. स्वतःला सांग, मी शांत आहे, मी सकारात्मक आहे, स्वामी माझ्या सोबत आहेत. लवकरच तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश प्रवेश करणार आहे. पैसा येण्याआधी दिसणारे स्वप्न संकेत. बाळा, तुला कधी असा अनुभव आलाय का की रात्री झोपेत काही वेगळी स्वप्न दिसतात आणि सकाळी उठल्यावर मन खूप शांत वाटतं? ही फक्त स्वप्न नसतात बाळा, कधी कधी ते संकेत असतात. जेव्हा भक्ताच्या आयुष्यात मोठा आर्थिक बदल येणार असतो तेव्हा विश्व त्याला आधी स्वप्नांमधून संकेत देतं. स्वप्न संकेत क्रमांक एक, पाणी किंवा नदी दिसणे. बाळा, जर तुला स्वप्नात स्वच्छ पाणी दिसत असेल, नदी, समुद्र किंवा वाहणारं पाणी, तर हा खूप शुभ संकेत असतो. पाणी म्हणजे प्रवाह आणि पैसा देखील प्रवाहासारखाच असतो. जेव्हा स्वप्नात स्वच्छ पाणी दिसतं तेव्हा समज तुझ्या आयुष्यात आर्थिक प्रवाह सुरू होणार आहे. स्वप्न संकेत क्रमांक दोन, मंदिर किंवा देवदर्शन. बाळा, जर तुला वारंवार मंदिर दिसत असेल, स्वामींचं दर्शन होत असेल तर हा अत्यंत पवित्र संकेत आहे. याचा अर्थ असा की तुझ्या आयुष्यावर दैवी संरक्षण आहे आणि जिथे दैवी कृपा असते तिथे दारिद्र्य जास्त काळ टिकत नाही. स्वप्न संकेत क्रमांक तीन, प्रकाश किंवा दिवा दिसणे. बाळा, स्वप्नात तेजस्वी प्रकाश दिसणे, दिवा, सूर्य किंवा उजेड हा संकेत असतो की तुझ्या आयुष्यातील अंधार संपतोय. जेव्हा प्रकाश येतो तेव्हा नवीन संधी आणि पैसा दोन्ही येतात.
स्वप्न संकेत क्रमांक चार, स्वतःला उंच जागेवर पाहणं. बाळा, जर तुला स्वप्नात स्वतःला डोंगरावर किंवा उंच ठिकाणी पाहिलं असेल तर समज तुझ्या आयुष्यात प्रगती येणार आहे. उंच जागा म्हणजे यश आणि आर्थिक उन्नती. स्वप्न संकेत क्रमांक पाच, हरवलेली वस्तू सापडणे. बाळा, जर स्वप्नात तुला हरवलेली वस्तू पुन्हा मिळाली असेल तर हा संकेत असतो की तुझ्या आयुष्यात हरवलेलं सुख, हरवलेली आर्थिक स्थिरता पुन्हा परत येणार आहे. बाळा, मी तुला एका भक्ताची गोष्ट सांगतो. तो भक्त खूप गरीब होता. घरात पैशांची सतत अडचण होती. तो रोज मेहनत करायचा, पण पैसा टिकत नव्हता. एक दिवस तो खूप रडत माझ्या फोटो समोर बसला आणि म्हणाला, स्वामी, मी थकलोय, आता तुमच्यावर सोडलं. पण त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. त्याने पाहिलं, तो एका मंदिरात उभा आहे आणि मंदिरात तेजस्वी प्रकाश आहे. काही दिवसांनी त्याला अचानक नवीन कामाची संधी मिळाली. त्याचा व्यवसाय वाढला आणि काही वर्षांत तो आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला. बाळा, ही फक्त गोष्ट नाही, ही श्रद्धेची ताकद आहे. बाळा, आता मी तुला एक सोपा मंत्र सांगतो. हा मंत्र मन शांत करतो आणि समृद्धीचा मार्ग उघडतो. शांत बसा, डोळे बंद करा आणि मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. हळूहळू श्वास घ्या आणि प्रत्येक श्वासासोबत मंत्र म्हणा. हा मंत्र तुझ्या मनातील भीती दूर करेल आणि आत्मविश्वास वाढवेल. बाळा, आता स्वतःला एका शांत जागेत कल्पना कर. तू स्वामींच्या चरणांजवळ बसला आहेस. स्वामी तुझ्या डोक्यावर हात ठेवतात आणि तुला आशीर्वाद देतात. तुझ्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. तुझ्या आयुष्यात समृद्धी येते. तू सुरक्षित आहेस. तू समर्थ आहेस. स्वामी तुझ्या सोबत आहेत. मनात विश्वास ठेव बाळा. योग्य वेळ येतेय, योग्य संधी येतात आणि तुझं नशीब बदलतंय. बाळा, हे विश्व शांत आहे, पण ते कधीही मूक नसतं. विश्व नेहमी बोलत असतं, संकेत देत असतं. फक्त फरक इतकाच, सगळ्यांना ते संकेत समजत नाहीत. पण ज्याच्यावर दैवी कृपा असते त्याला हे संकेत हळूहळू दिसायला लागतात. जेव्हा भक्ताच्या आयुष्यात पैसा आणि समृद्धी येणार असते तेव्हा विश्व त्याला आधी तयार करतं.
संकेत क्रमांक एक, वारंवार शुभ संख्यांचा अनुभव. बाळा, कधी तुला असं वाटलंय का की काही विशिष्ट संख्या वारंवार दिसतात, जसं अकरा अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा तुझ्यासाठी खास एखादी संख्या? हा योगायोग नसतो. जेव्हा विश्व तुला जागं करण्याचा प्रयत्न करतं तेव्हा ते अशा संख्यांमधून संकेत देतं. हा संकेत असतो की तुझं आयुष्य नवीन टप्प्यात प्रवेश करतंय. संकेत क्रमांक दोन, अचानक सकारात्मक योगायोग घडायला लागतात. बाळा, पूर्वी तुला वाटायचं तुझ्या आयुष्यात फक्त अडचणी येतात, पण आता अचानक काही चांगल्या गोष्टी घडायला लागतात. योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटते, हरवलेली संधी पुन्हा मिळते, लहान लहान गोष्टी सहज घडतात. लोक याला योगायोग म्हणतात, पण भक्तासाठी हा विश्वाचा संकेत असतो. संकेत क्रमांक तीन, निसर्गाशी जोडलेपण वाढायला लागतं. बाळा, जेव्हा आत्मा समृद्धीकडे चालू लागतो तेव्हा मन निसर्गाकडे आकर्षित होतं. सूर्योदय पाहताना मन शांत होतं, वारा लागला की मन प्रसन्न होतं, पक्ष्यांचा आवाज ऐकून आनंद होतो. हा साधा अनुभव नाही. निसर्ग म्हणजे विश्वाचा संदेशवाहक आहे. संकेत क्रमांक चार, जुन्या अपयशातून शिकण्याची ताकद येते. बाळा, पूर्वी अपयश आलं की तू तुटून जायचास, पण आता तुला जाणवतंय का तू अपयशातून शिकतो आहेस आणि पुन्हा उभा राहतोयस. हा संकेत असतो की विश्व तुला मोठ्या यशासाठी तयार करतंय. संकेत क्रमांक पाच, अचानक अंतर्मनातून आत्मविश्वास जागा होतो. बाळा, सगळ्यात मोठा संकेत हा असतो जेव्हा कोणत्याही कारणाशिवाय तुझ्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. तुला वाटतं मी करू शकतो, माझं आयुष्य बदलणार आहे. हा आत्मविश्वास फक्त विचार नसतो, तो विश्वाची ऊर्जा असते जी तुझ्या आत्म्यात प्रवेश करते. बाळा, हे संकेत दिसत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नकोस. विश्व तुला पुढे ढकलतंय, तुला योग्य मार्ग दाखवतंय. लक्षात ठेव, समृद्धी अचानक येत नाही, ती आधी संकेत देऊन येते. आता शांत बस बाळा, डोळे बंद करा, मनात कल्पना करा, विश्वातून प्रकाश तुझ्याकडे येतोय. तो प्रकाश तुझ्या मनात प्रवेश करतोय, तुझ्या आयुष्यातील अंधार दूर करतोय. तू सुरक्षित आहेस, तू समर्थ आहेस, तू समृद्धीकडे चालला आहेस. मनात हळूच म्हण, स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा करा, माझा मार्ग उजळवा.
बाळा, आता सगळ्या चिंता बाजूला ठेव. आजचा दिवस संपला आहे. आता फक्त शांतता आहे, फक्त स्वामींचा आशीर्वाद आहे. हळूच डोळे बंद कर, दीर्घ श्वास घे आणि हळूहळू सोड. पुन्हा एकदा खोल श्वास घे आणि शरीर पूर्ण सैल सोड. बाळा, कल्पना कर, तू एका शांत सुंदर जागेत आहेस. तुझ्या समोर स्वामी समर्थ उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर शांत हास्य आहे. त्यांच्या भोवती तेजस्वी प्रकाश आहे. तो प्रकाश हळूहळू तुझ्याकडे येतोय. तो प्रकाश तुझ्या डोक्यावर पडतोय. तुझ्या मनातील भीती दूर होतीये. तुझ्या मनातील चिंता विरघळतीये. तुझं मन शांत होतंय. बाळा, तो दिव्य प्रकाश आता तुझ्या हृदयात प्रवेश करतोय. तुझ्या आयुष्यातील दुःख हळूहळू दूर होत आहे. तुझ्या आयुष्यातील आर्थिक अडचणी विरघळत आहेत. स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत. आता मनात हळूच म्हण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक मंत्रासोबत तुझ्या आयुष्यात समृद्धी जवळ येते. प्रत्येक मंत्रासोबत तुझं नशीब उजळतंय. बाळा, आता स्वतःला एका सुंदर घरात कल्पना कर. त्या घरात शांतता आहे, आनंद आहे, समृद्धी आहे. तुझ्या घरात सुखाचा प्रकाश भरलाय. तुझ्या हातात यश आहे. तुझ्या आयुष्यात स्थिरता आहे. तू सुरक्षित आहेस. तू सक्षम आहेस. तू भाग्यवान आहेस. स्वामी तुझ्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या आयुष्यातील वाईट काळ आता संपतोय. आता शरीर पूर्ण शांत होतंय. तुझा श्वास संथ होतोय. तुझं मन शांत होतंय. तू शांत झोपेत प्रवेश करत आहेस. तुझ्या स्वप्नांमध्ये प्रकाश आहे. तुझ्या स्वप्नांमध्ये यश आहे. तुझ्या स्वप्नांमध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. झोप येऊ दे बाळा, मन शांत होऊ दे. विश्व तुझ्यासाठी काम करतंय. स्वामी तुझ्यासाठी मार्ग तयार करतात. मनात शेवटचा मंत्र म्हण, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. आता फक्त शांतता, फक्त विश्रांती, फक्त स्वामींचं संरक्षण. हा संदेश ऐकून तुमच्या मनात सकारात्मक भावना निर्माण झाली असेल तर आत्ताच S C marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कदाचित पुढचा संदेश तुमचं आयुष्य पूर्ण बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.